नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या स्वातीस लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. काल व्हिडिओ आलेला नहीं है, उसके लिए मैं क्षमा याचना चाहती हूँ आप सभी को कि कल वीडियो डाली नहीं, आया नहीं इसके लिए. तो थोड़ा तबीयत ठीक नहीं था, BP high low high low ये दोनों चालू है मेरा, तो चालू है, जैसा जमेगा वैसा होएगा. तो मुझे कल लेना और आज 2 दिन में मुझे 5 ब्लाउज कंप्लीट करके देने का था, पर नहीं कर पाई. तो आपको दिखाती हूँ मैं, अभी एक ब्लाउज सिलाई, अभी और 3 ब्लाउज सिलाने का है मुझे, कंप्लीट करने का है. अगर का हो जाएगा तो ठीक है. अभी बज रहा है 3, आपको दिखाती हूँ मैं. एक देख सकते हैं आप, 3:15 बज रहे हैं और मेरे को ये भी ब्लाउज का कंप्लीट करने का है, साड़ी ब्लाउज का, और ये भी सिलाने का है बरे, और इसके ऊपर का भी सिलाने का है. मतलब टोटल 3 ब्लाउज और कंप्लीट करने का. एक कंप्लीट हो गया है, देख सकते हैं आप, एक कंप्लीट हो गया है, देख सकते हैं आप. ये 4 टक्स ब्लाउज है, देख सकते हैं आप, कंप्लीट हो गया है. और मैंने थोड़ा चेंजिंग कर दिया. इधर मेरा मंदिर था, मैंने आपको दिखाई थी, आगे वाले रूम में मेरा मंदिर था, पर मैंने वापस वो बेडरूम में रख दिया क्योंकि ना आते बहुत प्रॉब्लम्स. हाँ, मंदिर क्यों आगे का हॉल में मंदिर रखा था, पर बेडरूम में क्यों रख दिया, इसका कारण बताती हूँ मैं आपको. मतलब कोई भी लेडीज जाती है तो एकदम मंदिर के पास जाते हैं, तो इसके लिए मैं सोची, और मेरा सेटिंग नहीं बैठ रहा था सिलाई मशीन का, इसके लिए तो इसके लिए मैंने वो मंदिर वापस बेडरूम में रख दिया है. और थोड़ा सा सेटिंग कल इधर का उधर, उधर का इधर किया, इसके त्याच्यासाठी. तर म्हणून म्हटलं जाऊ दे, मला बेडरूममध्येच ठेवते. बहुत जन बोला कि बेडरूम में मंदिर नहीं रखने का, पर देखिए जिसके घर जिसके इधर जगह नहीं रहेगा तो वो क्या कर सकते हैं. इसका छोटा सा चोपड़ा रहेगा तो छोटे से चोपड़े में भी वो तीन निकालता है. भगवान ऐसा बोलता नहीं कि तुम मुझे इधर मत रखो उधर मत रखो, खाली जो वास्तुशास्त्र है वो वास्तुशास्त्र के हिसाब से रखने का रहता है. मैं आपको घर दिखाऊंगी मैं कल, नहीं तो परसों मेरा होम टूर आपको ज़रूर दिखाऊंगी मैं. तर बघू शकता तुम्ही. आणि माझ्या केसांना काय झालेलं आहे काय माहिती, कटिंग कापले तेव्हापासून थोडेफार पण वाढत नाही, पण गळतात खूप आहे, खूप गळतात केस. हे बघा, नुसतं तुम्हाला दाखवलं ते बघा, तुम्हाला दाखवू शकते स्वतः जवळ, तुम्हाला दिसेल की नाही दिसेल काय माहिती. तर बघू शकतात, म्हणजे तुम्हाला दिसणार नाही केस, एवढे केस गळतात ना, म्हणजे तुम्हाला काय सांगू. तर असं पस्तावा झाला मला केस कटिंग करून, नुसते घरात केस केस येत आहेत, नुसते घरात केस केस येत आहेत त्याच्यामुळे. तर बघू शकता ते बघा, हे ब्लाऊज कटिंग करायला घेतलं आणि तशी लाईट केलेली आहे. आणि मला द्यायचे ब्लाऊज संध्याकाळपर्यंत, बघू आता किती वेळ लागतो.
आणि बघू आता किती वेळ लागतो तो. चला.
हे बघा, मी याचा व्हिडिओ मागे टाकलेला होता. तर याचा व्हिडिओ टाकलेला होता मी मागे 4-5, एक हप्ता झाला असेल मागच्या व्हिडिओमध्ये, की लेस लावायची ओढण्यांना असं तसं. तर मी लेस लावलेल्या होत्या ओढण्यांना, पण काय झालं होतं ना, लेस लावताना त्या कस्टमरला आहे ना, ही जी लेसची गोल्डन कलर आहे ते वरतून पाहिजे होते आणि हे जे खालून पाहिजे होतं. माझ्याने काय झालेलं होतं, हे जे आहे ना हे वर झालेले होती आणि गोल्डन कलरचं लेस खाली आलेले होते. तर त्या कस्टमरने परत उसवली आणि मला परत नवीन लावायला सांगितलं. आणि त्याच कस्टमरचं हे ब्लाऊज आहे, बघू शकता तुम्ही, हे ब्लाऊज आहे. आणि परत मला हे पण ब्लाऊज शिवायचे आहे, तर बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला दाखवला मी व्हिडिओमध्ये, दाखवणार आहे मी व्हिडिओमध्ये की तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मी की ओढणीला लेस लावलेली होती मी. ही जी ओढणी होती ना माझ्याकडे, ये दुपट्टे को है ना नीचे ये जो लेस है ना, ये जो लेस है ना, ये देख सकते हैं आप, ये जो गोल्डन कलर है ना उनको ऊपर चाहिए था, ऊपर मतलब जो किनार रहती ना उसके ऊपर चाहिए था. पर है ना ये जो है ना मेरे से गलत लग गया था उस टाइम पे दुपट्टे को, तो इसके लिए उन्होंने वो जो कस्टमर था वो कस्टमर ने वो लेस वापस खोल के दिया मुझे और वापस से मैं ये दुपट्टे को लेस लगा रही. तर तुम्हाला दाखवलं मी लेस कशी लावलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. हे बघा अशी लावलेली लेस, बघू शकता, बघू शकतात, बघू शकतात तुम्ही, अशी लेस लावलेली आहे मी, बघू शकतात तुम्ही. आणि अशी लेस लावलेली मी, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जवळून दाखवते मी बघा. ही जी किनार आहे ना इथं होती आणि ही गोल्डन कलर वर होता, बघू शकता तुम्ही. पण त्या कस्टमरला आहे ना ही जी गोल्डन कलर आहे ना, हा मी आता काय केलेलं आहे ना, हा जो गोल्डन कलर आहे हा असा आलेला आहे, बघू शकता तुम्ही, बघू शकता. ये जो गोल्डन कलर है ना ऐसा आया है, देख सकते हैं आप. तो फिलहाल अभी तो लाइट गई है, बज रहे कितने, चार बज रहे और लाइट गई है. और शाम को मुझे जाने का हल्दी कुमकुम में, हल्दी कुमकुम में जाने का है शाम को. तो संध्याकाळी ना हळदी कुंकुम आहे माझ्या मैत्रिणीच्या घरी, म्हणजे माझ्या बाजूलाच राहतात त्या, तर त्यांच्याकडे हळदी कुंकुम आहे. तर मी संध्याकाळी आणि हळदी कुंकवाला जाणार आहे. तिथला व्हिडिओ पण मी तुम्हाला शेअर करेल आणि मी साडी कोणती नेसली काय नेसली हे पण तुम्हाला शेअर करणार आहे संध्याकाळी. तर फिलहाल आता लाईट तर गेलेली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याला 25 जानेवारीला म्हणजे उद्या, उद्या शनिवार आहे, तर शनिवारी ना एकादशी आहे. तर माझी देवपूजा पण होत नाही काही कारणामुळे, कारण माझी तब्येत खराब झालेली होती त्यामुळे. तर सो लाईट आलेली तुम्हाला दाखवतो मी पंखा, बघू शकता तुम्ही. हे बघा आपला पंखा चालू झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
पंखा चालू झालेला आहे. तर मी तुम्हाला लेस करते, तर दाखवते तुम्हाला. बघू शकतात आणि मग मी संध्याकाळी रेडी होणार आहे, त्याचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करणार आहे. आणि मेन म्हणजे कसं आहे ना, आपल्याला कुठं तयारी होऊन जायचं असताना खूप छान वाटतं, आनंद येतो आणि मजा पण करी. मला हळदी कुंकुम करायचे, पण काय आहे ना, रथसप्तमी फक्त आपली 4 तारखेपर्यंत आहे आणि 4 तारखेला आमच्या घरी साखरपुडा आहे, तर तो त्याचा पण प्रोग्राम राहणार आहे माझ्या घरी. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हळदी कुंकाला मी फक्त काय करणार आहे, सुरुवातीला 5 बायकांना हळदी कुंकुम करू देणार आहे आणि मग रथसप्तमी झाल्यानंतर मग मी हळदी कुंकुम करणार आहे. तर त्याचा पण मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. तर रथसप्तमी झाल्यावर मी हळदी कुंकुम करणार, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की शेअर करणार आहे. तर चला. आणि हां, त्या दिवशी तुम्हाला चिकनची भाजीची रेसिपी मी सेंड केलेली होती. तो आप सभी को अगर मेरा चिकन रेसिपी पसंद आया रहेगा तो बताइए मुझे कमेंट्स में. और प्लीज़ आप मेरा चैनल देखते रहेंगे तो मेरे चैनल को लाइक सब्सक्राइब कीजिए, जितना हो सके उतना शेअर कीजिए. क्योंकि देखिए आप तुम्ही तुमच्या मैत्रिणींना सांगा, तुम आप अपने सहेली के दोस्त लोगों को, फ्रेंड्स को, सबको मेरे चैनल के बारे में शेअर कीजिए, क्योंकि मुझे भी एक नया नया वीडियो डालने के लिए अच्छा लगेगा इसके लिए. और 2-3 महीने तो मेरा तबीयत सच में ख़राब थी, इसलिए मैं वीडियो नहीं बना पाई, इसलिए क्षमा याचना चाहती हूँ. आणि काही माझं चुकलं असेल तर मला क्षमा करा. आणि तुम्हाला ना संध्याकाळी परत किंवा उद्या उद्या किंवा संध्याकाळी तुम्हाला नवीन व्हिडिओ येतील. तर हे बघा, हे जे कस्टमर आहेत ना, या कस्टमरचं ब्लाऊज आहे ना, मी अपुरं राहू दिलेलं होतं, ते आज मला कंप्लेंट करून घ्यायचं आहे. कारण आहे ना, या कस्टमरला थोडी डिझाईन आहे आणि ये जो कस्टमर है ना, इनको थोड़ा डिजाइन है, देख सकते हैं आप, ऐसा तोरे चाहिए तो ऐसा तोरे चाहिए तो देख सकते हो. मैंने किया मेरे इससे ट्राई, देख सकते हैं. ये जो कस्टमर है ना मेरा, ये मतलब पहचान का ही है, मतलब नज़दीक का ही है, हमेशा का है मेरा कस्टमर। कस्टमर मेरे पास 12-13 साल हो गए मेरे पास ये कपड़ा सिलाते हैं. डिजाइन का कपड़ा सिलाएगी तो मैं पाइपिंग सिलाती हूँ डिजाइन का कपड़ा. और दूसरी बात ये है, ये देख सकते हैं आप, ये 4 टैक्स ब्लाउज का कपड़ा है, तो इसको भी सिलाने का है. अब ये दुपट्टा जिनका है उनका ये ब्लाउज है. तो चलिए, तर तुम्हाला दाखवलं मी. मला हे जे ब्लाऊज होतं ना, हे ब्लाऊज मला समजतच नव्हतं कसं शिवायचं. तुम्हाला दाखवते मी पाठीमागून. हे बघा, हे बघा, हे बघा. तिला आहे ना, म्हणजे हे जे आहेत ना, ही जी दोरी आहे ना, तिला अशी पाहिजे होती. म्हणजे इथं खाली पट्टी असते ना, ती पट्टी नको पाहिजे होती तिला, त्याच्यामुळे. तर चला, तुम्हाला उद्या नवीन व्हिडिओसोबत भेटेन, ते पण सरप्राईज घेऊन. तर चला बाय. तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जिथे शकेल तिथे शेअर करा. तर चला बाय. तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.